चा रिव्ह्यू. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आज पाहूयात, जानकी ही गाडी पुसण्याचं काम करत असते आणि तिथे आता मुद्दामूनच सारंग आणि ऐश्वर्या आलेले असतात. तेव्हा आता ऐश्वर्या गाडीमधून खाली उतरते आणि लगेच जानकीला म्हणते की वा, काय वेळ आली आहे ना, एक दिवस तिजोरीची किल्ली फिरणारी बाई आज तर गाडी पुसायचा कपडा ते फडकं घेऊन फिरते. खरंच याला म्हणतात हुशार बाई. तू स्वतःला खूपच रणदिवेंची मानाची सून, तुला खूप सहानुभूती होती ना, खूप सन्मान होता ना तुझ्याकडे, तू तर एक महाराणी म्हणून जगत होती ना तिथे, आता काय उरले का तुझ्याकडे सांग ना. स्वतःला खूप तोऱ्यामध्ये मिरवत होती ना, आणि काय तर म्हणे तू एक दिवशी मला लादी पुसायला लावली होती, आठवतंय ना, मग आता पुस माझी गाडी, असं म्हणून आता जानकीला ती खूप काही बोलत असते, पण जानकीच्या तोंडून मात्र एक शब्दसुद्धा निघत नसतो. तर सारंगला खूप वाईट वाटत असतं जानकीची अशी अवस्था पाहून, कारण त्याला ते क्षण आठवतात जसं जानकी एकदा सारंगला म्हणाली होती की भाऊजी तुम्ही काळजी नाही करायची, मी आहे ना तुम्हाला सपोर्ट करायला. आणि सारंगसुद्धा जानकीसमोर रडला होता आणि म्हटलं होता की वहिनी तुम्ही अशीच साथ मला कायम द्या. पण ऐश्वर्यामुळे आता त्याला खूप वाईट वाटत असतं. तर आता आतमधून ज्यांनी कामाला लावलेलं असतं तो माणूस मॅनेजर बाहेर येतो आणि नेमकी त्याची ऐश्वर्याबरोबर ओळख असते. तो आता म्हणतो की हो मॅडम, तुम्ही अशा बाहेर का उभ्या आहात आणि आज कसं काय आमच्यासाठी वेळ काढलात, या ना आतमध्ये, ए सी लावतो तुमच्यासाठी, येता का मॅडम, असं म्हणून आता ऐश्वर्याला चांगलाच तो मानपान देत असतो. तर इकडे जानकी तिचं गाडी पुसण्याचं काम करत असते. ऐश्वर्या लगेच त्या माणसाला म्हणते की काय हो ऑफिसमध्ये कसं येणार ना, अहो तुमच्या तुम्ही कोणाला कामाला लावले हो, ह्या बाईला का? अहो या बाईला मी गाडी पुसायला लावली आमची, तर ही बाई काय गाडी पुसतच नाही आहे, उलट आम्हाला उलट सुलट बोलायला लागली. तेव्हा असे एम्प्लॉई भरतात का तुम्ही, लायकी नसलेले. मला खूप राग आला आज इथे मी आली आणि इथे काहीतरी वेगळाच प्रकार घडला ह्या बाईमुळे. तेव्हा आता ते मॅनेजर लगेच जानकीला ओरडू लागतात आणि म्हणतात की मॅडम तुम्हाला आम्ही कामाच्या मोबदल्यात पैसे देणार आहोत, तेव्हा आता तुम्ही यांची गाडी का नाही पुसली असा प्रश्न विचारतात. तेव्हा जानकी म्हणते की ठीक आहे मी पुसते. आता ती जानकीची गाडी पुसू लागते, ऐश्वर्याची आणि सारंगची गाडी जानकी पुसत असते. तर आता सारंग हा आतमध्ये बसलेला असतो आणि तो माणूस आता ऐश्वर्याला म्हणतो की मॅडम तुमच्यासाठी कॉफी मागवतो. आता तो कॉफीचा मग तो माणूस आता ऐश्वर्याच्या हातामध्ये ठेवतो आणि आता ऐश्वर्या पाहत असते की जानकीची गाडी पुसून झालेली आहे, म्हणून आता ऐश्वर्यासमोर हसत म्हणते की थांब जानकी, अगं इतकी घाई करू नकोस, तुला अजून खूप कामं करायची आहेत. आणि मग असं म्हणून ती आता सारंगलासुद्धा इथे सांगण्याचा प्रयत्न करतोय की सारंग पाहतोयस ना तू, आणि असं ती हातातली कॉफी त्या काचेवर पुन्हा उडवते आणि म्हणते की जानकी आता पुन्हा गाडी पुस, कारण कॉफी सांडली आहे ना, चुकून सांडली का माझ्याकडून, सॉरी हां, असं म्हणते. पण हे खरं खरं तिने केलेलं असतं. तेव्हा सारंगसुद्धा आता ऐश्वर्याच्या अशा वागण्यावर त्याला खूप राग येत असतो आणि तो खूप चिडतो. तेव्हा तो आता ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या इकडे ये, तू असं का करत आहेस? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, काय रे सारंग, तुला इतकी दया येते का ह्या बाईची? अरे तुला माहिती आहे का, नानांना हिनेच ढकललं होतं वरतून. काय रे, कुस्तीमध्ये यांना एक लाख रुपये मिळाले, त्याचं काय केलं यांनी? तेव्हा सारंग म्हणतो, अगं सगुणाचं बिल यांनीच भरलं आहे ना, मग संपले असतील दादा वहिनीचे पैसे म्हणून मग. <coughs> लगेच ऐश्वर्या म्हणते, काय रे सारंग, तुला इतकी दया येते का ह्या बाईवरती? अरे ही शिकलेली आहे, हिला कुठेही जॉब मिळाला असता ना, हिने दुसरी काहीतरी कामं करायची ना, कशाला रणदिवेंच्या इज्जतीचा इज्जत इज्जतीचा असा धिंडोरे काढत आहे ही? हिला कळतं का, चार लोक इथे विचारतील तर रणदिवेंची सून आहे म्हटल्यावर आपल्याला काही इज्जत तरी राहील का? आणि ही गोष्ट नाना आणि सुमित्रांना कळाली तर किती वाट लागेल. या अक्कलच नाही आहे ह्या जानकीला, कशाला अशी कामं करायची? तेव्हा सारंगलासुद्धा आता ती मनामध्ये राग भरवत असते आणि सारंगसुद्धा ऐश्वर्याला म्हणतो की हो ना, हिला कळतं का वहिनीला, कशाला अशी गाडी पुसायची कामं करायची? आणि मग आता जानकी हिला खूप वाईट वाटत असतं, तरीसुद्धा ती चेहऱ्यावर ते रागाचे भाव न आणता तिचं समाधानकारक असं चेहरा करून गाड्या पुसत असते. तर दुसरीकडे नाना हे काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात सौमित्राला. अवंतिका पण तिथेच असते. तेव्हा आता एक वही आणि पेन दे असं ते म्हणतात. सगळं काही खुणवत असतात, मात्र सौमित्र आणि अवंतिकाला ते स्पष्टपणे काहीच कळत नसतं. फक्त ते अंदाज लावत लावत नानांना विचारत असतात, पण सगळे अंदाज चुकीचे असल्यामुळे नाना खूप चिडलेले असतात. त्यांना काय करावं हेच कळत नाही. त्यानंतर ते इशारे करतात की डोक्यावर, डोक्यावर काय तर साडी, साडी डोक्यावर म्हणजे? तेव्हा अवंतिका म्हणजे म्हणजे साडीचा पदर डोक्यावर असं ना, आणि ते जानकी वहिनीचं असतं, म्हणजे तुम्हाला जानकी वहिनीशी बोलायचं आहे का? अच्छा आत्ता आलं माझ्या लक्षात, तुम्हाला जानकी वहिनीशी बोलायचं आहे. तेव्हा सा सौ सौमित्र काहीतरी करणार आहे, जानकी वहिनींना आपण इथे आणायचं का? नानांना खूप आठवण आली आहे जानकी वहिनींची. पण आता असं बोलल्यावर सौमित्र म्हणतो की अवंतिका, तुला असं वाटतं का जानकी वहिनी इथे येईल? अगं त्या ऐश्वर्यामुळे ती इथे येणारच नाही. आणि असंही आईला तरी कुठे मान्य आहे की जानकीने इथे येऊन राहावं? तेव्हा असं तर नाही होऊ शकत. पण मग आपण नानांनासुद्धा नाही ना नेऊ शकत जानकीच्या घरी, मग त्यांची भेट तरी कशी घडवणार आहोत? तेव्हा सौमित्र आणि अवंतिका याच्यावर प्लॅन करत असतात की कशाप्रकारे जानकी आणि नानांची भेट घडवायची. तर दुसरीकडे ऋषिकेशसुद्धा काम एक बघण्यासाठी एका ठिकाणी गेलेला असतो आणि तिथे तो माणूस आता र ऋषिकेशला पाहून म्हणतो की अहो तुम्ही, अहो साहेब मी तुम्हाला ओळखलं, तुम्ही रणदिवेंचेच मु मुलगा आहात ना? तेव्हा तुम्हाला नोकरी? तेव्हा ऋषिकेश म्हणतो हो मला वाटलंच, तुम्हाला मला पाहून असं वाटलं असेल ना की मी खूप मोठ्या घरचा आहे आणि मला नोकरीची गरज नाही आहे, पण खरं सांगू मला आता नोकरीची खूप गरज आहे, तेव्हा आहे का तुमच्याकडे काम? मी काहीही काम करेल. तेव्हा तो माणूस म्हणतो की कसं आहे ना, आता मी तुम्हाला नाही पण नाही म्हणू शकत, कारण रणदिवेंचं नाव खूप गाजलेलं आहे आणि तेव्हा मी तुम्हाला असं माघारी नाही पाठवू शकत ना, तेव्हा तुम्ही काय करू शकतात? तर ऋषिकेश म्हणतो की तुम्ही सांगा ना मी कोणतं काम करू ते.
तेव्हा आता तिथे एक गाडी उभी असते आणि तो माणूस म्हणतो की तुम्हाला गाडी चालवायला जमेल का, कारण आमच्याकडे खूप माल पडला आहे आणि तो कोल्हापूरला ट्रान्सफर करायचा आहे, तेव्हा तुम्ही ही नोकरी करू शकता का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो चालेल ना, माझ्याकडे तर लायसन पण आहे, मी करेल ही नोकरी. असं म्हणून ऋषिकेश खूप आनंदात असतो. त्याला काय करावं आणि काही नाही हे सुचत नसतं. आता ऋषिकेश म्हणतो ठीक आहे, मग लागू का कामाला? पण तो माणूस म्हणतो की नाही, तुम्ही आज ज्या वेळेला मला येऊन भेटलात ना, उद्या त्याच वेळेला तुम्ही इथे या आणि मग तुमचं काम सुरू होईल. मग आता तो माणूस म्हणतो की पण ह्या मोबदल्यात तुम्ही किती पैसे घेणार? तेव्हा ऋषिकेश म्हणतो तुम्ही जितके द्याल तितके, तुम्ही सांगा ना तुम्ही मला किती पैसे देणार? तेव्हा तो माणूस म्हणतो की तुम्हाला एका शिफ्टचे पाच हजार रुपये देईल. मग तर ऋषिकेश अजूनच खुश होतो आणि म्हणतो की ठीक आहे, मी उद्या येतोय. असं म्हणून ऋषिकेश आनंदाने घरी जातो. तर इकडे आता हा सर्व सयाजीरावांचाच प्लॅन असतो. तो आता त्या माणसाला म्हणतात की वा, काय प्लॅन केलास रे तू, खरंच ऋषिकेश कसा बसला पाहिलंस ना, आता उद्या जाताना हा एकटा राहील आणि येताना चार माणसांच्या डोक्यावर हा आलेला असेल. तेव्हा त्यांचा आता ऋषिकेशला मारण्याचा प्लॅन चालू असतो आणि त्याला ऐश्वर्यासुद्धा मिळालेले आहे. तर प्रेक्षकांनो, आता नंतर असं बघायला मिळतं की ऐश्वर्या सारंगला म्हणते अरे सारंग बघत काय बसलाय, अरे तुझ्या बहिणीने गाडी पुसली ना, मग त्याचा मोबदला नको का द्यायला, कशाला कोणाच्या फुकट कष्ट घ्यायचे, दे चल हिचा मोबदला दे. तेव्हा आता सारंग हा शंभर रुपयाची नोट काढतो आणि पुन्हा त्याला लाज वाटू लागते, ती तो पुन्हा खिशात ठेवतो आणि पाचशे रुपयाची नोट काढतो. पण ऐश्वर्या म्हणते की सारंग तुला मोबदला द्यायला लावलाय, तुझ्या पाकिटातल्या अख्ख्याच्या अख्ख्या नोटा नाही, तेव्हा एवढी मोठ देण्याची काय गरज आहे, तिने काय असं मोठं आबाळ नाही धरून आणलं इकडे, एक गाडी तर पुसली आहे, त्याचा कसला मोबदला. आणि थांब, अरे हिला कशाला पैसे द्यायचे आपण, हिला हिने रणदिवेंची इज्जत अशी वेठीस धरली आहे ना, तेव्हा हिला प द्यायचा नाही आपण मोबदला. आणि लगेच ते आता ओवीच्या खेळण्यातलं नाणं तिने सोबत आणलेलं असतं ती ते काढते आणि सारंगला म्हणते की थांब आता हिची बघ कशी मी जिरवते. असं म्हणून आता ऐश्वर्या जानकीच्या कपाळाला ते नाणं लावते आणि म्हणते की खोट्याच्या भाळीत खोटं नाणं. तेव्हा ते नाणं आता खाली पडतं आणि जानकी त्याला झेलते. तर जानकी पाहते तर त्या नाण्याला कुंकू लागलेलं असतं. तर इकडे आता ऐश्वर्याने असं म्हटल्याबरोबर जानकी म्हणते की खोट्याच्या बाळीत खोटं नाणं म्हणजे, अहो याला तर कुंकू लागले, म्हणजे माझ्यासाठी ही लक्ष्मी आहे आणि ह्या लक्ष्मीला मी असं अपमानित करून खाली पाडणार नाही आहे किंवा फेकून नाही देणार आहे, माझ्यासाठी ही लक्ष्मी आहे. आणि ऐश्वर्या आता तुझ्या पापाचा घडा भरत आला असेल ना, तर तुला एक सांगू का, माझंही चॅलेंज आहे तुला, मी जानकी ऋषिकेश रणदिवे आहे, त्यामुळे मी कुठेही जाणार नाही आहे, मला पुन्हा त्याच घरात पाऊल टाकायचं आहे. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे आपल्याला पाहायचंच आहे प्रेक्षकांनो. खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. तिकडे नाना आता काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करताय, मात्र घरातील कोणालाच कळत नाही की नानांना नक्की काय म्हणायचं आहे, कारण त्यांचे जे इशारे आहेत ते समजण्याच्या सुद्धा पलीकडचे आहे. त्यामुळे सौमित्र आणि अवंतिकाचं डोकं मात्र कामच करत नसतं. ते म्हणतात की नानांकडे नक्कीच काहीतरी सांगण्यासारखी गोष्ट आहे, पण नाना नक्की काय बोलतं हे त्यांच्या इशाऱ्याने कळतच नाही आहे. तेव्हा त्यांना खूप वाईट वाटतं की आपण ओळखू शकत नाही आहे. पण मग आता नानांची आणि जानकीची भेट घडवण्यासाठी अवंतिका आणि सौ सौमित्र दोघंही प्रयत्न करत असताना दिसणार आहे. तर पुढे आता इकडे जानकीला खूप वाईट वाटत असतं. ऐश्वर्याने तिचा खूप काही अपमान केलेला असतो, तरीसुद्धा खूप कॅपॅसिटी आहे जानकीमध्ये. ती एकही शब्द न बोलता तिचं तिचं काम करत असते, कारण तिला ओवीची फी भरायची आणि म्हणूनच तिला ते काम सोडू सुटू नये म्हणून ती खूप कबड कष्ट करताना दिसत आहे. प्रेक्षकांनो, पुढे आता काय काय होत राहणार हे आपल्याला पाहायचंच आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.